प्रिय मित्रांनो, आज 30 जानेवारी आणि गुरुवार. आजच्या दिवशी आपण पाहतो की शुभवर्तमानामध्ये आपल्याला अत्यंत शहाणपणाचे आणि व्यवहारिक असे बोल दिलेले आहेत. आणि शुभवर्तमान आपल्याला सांगते की कोणत्याही माणसाने घरामध्ये दिवा लावताना तो मापाखाली किंवा पलंगाखाली तो ठेवत नाही, तर तो दिवठणीवर ठेवतात. म्हणजे ज्या ठिकाणी दिवा ठेवायची जागा असते त्या ठिकाणी आपण दिवा ठेवत असतो. आज सुद्धा जेव्हा आपल्या घरामध्ये लाईटचा बल्ब लावतो त्यावेळेला अशा ठिकाणी तो लावतो की त्याचा प्रकाश संपूर्ण खोलीमध्ये, घरामध्ये पडला जावा आणि सगळ्यांना सगळं काही दिसावं. आणि हे खरोखर शहाणपणाचे बोल आपल्याला दिसतात. तसेच परमेश्वराने प्रत्येक माणसामध्ये हा प्रकाश दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्याने अनेक सद्गुण दिलेले आहेत आणि त्या सद्गुणाद्वारे तो हा स्वतःच्या जीवनात उज्ज्वळ होऊ शकतो आणि तो जगाला प्रकाश देऊ शकतो. म्हणून प्रत्येक माणसाने परमेश्वराने त्याला दिलेल्या सगळ्या देणग्यातून आपला प्रकाश इतरांना द्यावा आणि तो ज्या प्रकारे दुसऱ्यापर्यंत पोहोचेल आणि ज्या प्रकारे तो दुसऱ्यांना सहाय्य करेल त्यावरून आपल्याला कळेल की प्रकाश दुसऱ्यापर्यंत पोहोचत आहे. म्हणजे दुःखात, अडचणीत, संकटात जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो तेव्हा आपला प्रकाश दुसऱ्यापर्यंत पोहोचतो आणि तोच आपलं खरं धार्मिक जीवन आहे. आज माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला पुढे असंही सांगण्यात आलेलं आहे की ज्या मापाने आपण देत असतो त्याच मापाने परमेश्वर आपल्याला परत देतो. आणि हे खरोखर सत्य आहे की एखादा मनुष्य, उदाहरणार्थ महात्मा गांधीने आपला प्रकाश संपूर्ण राष्ट्रावर पाडला आणि संपूर्ण भारतातील लोक त्याला ओळखतात आणि पाहतात की खरोखर हा समाजाचा कार्यकर्ता आहे, ज्याने आपला प्राण ह्या समाजाच्या स्वातंत्र्यासाठी दिलेला आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज देखील आपण पाहतो की प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना अनेक सद्गुण देऊन आपल्याला सजवतो आहे. मग आपण आपला प्रकाश दुसऱ्यांना का ठेवू नये?
अनेकदा आपले लोक स्वतःच्या जीवनामध्ये गुंग असतात, काही आळशी असतात, समाजात काही करत नाहीत, इतरांवरती नुसतं टीका करतात आणि आपलं जीवन बर्बाद करतात. तसं न करता परमेश्वर आज आपल्याला बोलावतो आहे की आपण सत्कार्य करावे, इतरांच्या मदतीला धावावे आणि केवळ जे प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा आहे त्या इच्छेनुसार त्यांनी चालावे. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपल्याला पुढेही असं सांगितलेलं आहे की ज्याच्या ठाई आहे त्याला दिलं जाईल आणि ज्याच्या ठाई नाही त्याच्याजवळ जे असेल ते देखील काढून घेतले जाईल. म्हणजेच परमेश्वर आपल्याला सांगत आहे की आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या सत्कृत्याची आणि आपल्या प्रकाशाची वाढ केली तर परमेश्वर आणखीन आपल्याला प्रकाशित करेल. परंतु आपण आपला प्रकाश झाकून ठेवला तर जो असेल तो देखील परमेश्वर काढून घेईल आणि आपल्या ठाई राहील ते शून्य. म्हणून परमेश्वराच्या इच्छेनुसार आपण सर्वांनी नेहमी सत्कार्य करीत राहावे, ही त्याची जी इच्छा आहे ती आपल्या ठिकाणी पूर्ण व्हावी आणि त्या उद्देशाने प्रत्येक माणसाने, विशेषतः ख्रिस्ती माणसाने चालावं, ही त्याची जी अपेक्षा आहे ती आपल्या ठाई पूर्ण हो, हीच प्रभूचरणी प्रार्थना आहे.